कडे वळूयात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या संदर्भातली एक बातमी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आता फोनवरून एमआयडीसी वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलाय की काय अशी चर्चा सध्या रंगली आहे. त्याचं कारण म्हणजे शिंदेंनी भर सभेतून उद्योगमंत्री उदय सामंतांना फोन लावत यवतमाळमध्ये एमआयडीसी निर्माण करण्याबाबत चर्चा केली आहे. त्याचबरोबर मतदारांना एमआयडीसीचा शब्द देऊ का अशी विचारणाही त्यांनी सामंतांना फोनवरून केली आहे. त्यावर सामंतांनी आश्वासन देण्यासाठी होकार दिला आणि शिंदेंनी मतदारांना औद्योगिक वसाहत निर्माण करण्याबाबत ठोस आश्वासन दिलं. यवतमाळच्या पांढरकवडा इथल्या सभेत हा प्रकार घडलाय. पण हा एकमेव प्रकार नाहीये, तर एकनाथ शिंदेंनी वाशिम दौऱ्यात सुद्धा हेच केलं. वाशिमच्या मालेगावमध्ये भर सभेतून शिंदेंनी उद्योग मंत्र्यांना फोन केला, एमआयडीसीच्या प्रश्नावर चर्चा केली. त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यांना विकास कामांचा पाठपुरावा करण्याचं आणि तातडीनं निर्णय घेण्याचंही आश्वासन दिलेलं आहे.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि एम I D C
तर शब्द देऊ मी त्यांना?
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा, नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार नाही.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you. अरे, जे होणार आहे ते करणार, जे नाही होणार ते नाही बोलणार.
साहेब, आता आचारसंहिता संपली की तातडीनं बैठक घेऊन तिथं एम I D C आणि उद्योग या संदर्भातली बैठक आयोजित करून तुमच्या आदेशाप्रमाणे तातडीनं कारवाई करतो त्याच्यावर.
लवकरात लवकर हे इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, लोकांच्या रोजगाराला हाताला काम मिळालं पाहिजे, तरच विकास होणार आहे. आणि म्हणून बघा, बघतो करतो वगैरे काम नाही. एक घाव दोन तुकडा, चलो हो जाएगा तो हो जाएगा.